आठ महिन्यापासून जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी शेतकरी संघटना वेळोवेळी आंदोलन करते, निवेदने देते. मात्र आठ व महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत नाही आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी पीक विमाधारक शेतकऱ्यांची संख्या चौवेचाळीस हजार शेतकरी आहेत, त्यांना आजपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. कापूस तसेच इतर पिकाचे पीक विमाधारक शेतकऱ्यांची संख्या चार लाख पंचावन्न हजार शेतकरी आहेत. एकूण आकडा बघितला तर जळगाव जिल्ह्यात पाच लाख शेतकरी आज पीक विम्यापासून वंचित आहेत. अशा असतानाही कुठल्याही आमदाराने आणि कुठल्याही खासदाराने शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं नाही. याच्यासाठी एकवीस मार्चपासून शेतकरी संघटना संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असहकार आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच्या असहकार असहकार आंदोलनाचा विषय असा आहे की गावोगावी मंत्री, खासदार व आमदार यांना गावबंदी करण्यात येत आहे. जोपर्यंत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत आमदार खासदारांनी कुठल्याही गावात प्रवेश करू नये, प्रचाराला येऊ नये. आल्यास त्यांचा अपमान होईल, त्यांना पीक विम्याची रक्कम विचारली जाईल, त्यासाठी त्यांनी पीक विम्याची रक्कम द्यावी. तसंच ज्या सरकारने दिल्लीत शेतकरी येऊ नये म्हणून रस्त्यावर अक्षरशः खिडे ठोकून दिलेत, बॅरिकेड्स उभे करून दिलेत, त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांच्या गावामध्ये यांना येण्याचा अधिकार नाही. आमच्या पीक विम्याची रक्कम द्या तर आमच्या गावात प्रवेश करा, अन्यथा प्रवेश करू नका, म्हणून ही गावबंदी आम्ही केलेली आहे.
मी मतदानावरही बहिष्कार का एक आपला आहे म्हणून मतदान.
जोपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. आम्हाला पैसा मिळाला तर आम्ही मतदान करू, अन्यथा मतदान होणार नाही.